महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी चार सदस्यीय प्रभाग रचना निश्चित करण्यात आली. यामुळे पुण्यात 42 प्रभाग आणि 166 नगरसेवक असतील. ही रचना 2011च्या जनगणनेच्या आधारे तयार करण्यात आली असून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शासनाचा अंतिम निर्णय तपासल्यानंतर हे काम पूर्ण झाले, अशी माहिती पुणे महापालिकेचे अपर आयुक्त मुख्य निवडणूक अधिकारी महेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानं पुण्यातील राजकीय कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. Mahayuti सरकारकडून 3 सदस्यीय प्रभाग रचनेला स्थगिती. यापूर्वी MahavikasAghadi सरकारच्या काळात तत्कालीन उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी 3 सदस्यीय प्रभाग रचनेचे आदेश दिले होते. त्यानुसार पुणे पालिकेनं 3 सदस्यीय प्रभाग रचना तयार केली होती आणि त्याला मान्यता मिळाली होती. मात्र eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील Mahayuti सरकारनं सत्ता काही घेतल्यानंतर 3 सदस्यीय प्रभाग रचनेला स्थगिती दिली. 2011ची जनगणना आणि मतदार यादीच ग्राह्य धरावी यावर Mahayuti सरकारनं आग्रह धरलाय. आता उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 4 सदस्यीय प्रभाग रचनेला पुन्हा एकदा हिरवा कंदील मिळालाय आणि निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली आहे.